नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. रक्षाबंधन झाल्यानंतर बरेच भाविक पिठापूरमधून निघून गेले. काही भाविक राहिलेले होते, थांबणार होते आणि आज पुन्हा काही नवीन भक्त आले. बऱ्याच भक्तांच्या भेटीगाठी झाल्या आणि त्यांच्या परवानगीने मी आज काही कार्यक्रम आयोजित केले होते. तो सुरुवातीचा नोटीस बोर्ड आपण वाचला असेल. अनेक प्रकारचे कार्यक्रम ठेवले होते आणि दिवसभर सगळ्यांना आध्यात्मिक आनंद मिळावा अशी योजना केली होती. वेळ दिल्यानंतर जवळजवळ 2 तास कुणीही आलं नाही. 3-4 ठिकाणी निरोप पाठवले. त्यांचा फोन आला की आज आम्ही दिवसभर फिरणार आहोत, त्यामुळं काल सांगितलं असलं तरी आम्हाला येणं शक्य नाही. अखेर कुणाचाच प्रतिसाद न मिळाल्यामुळं मला हा बोर्ड लावावा लागला की कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. 8 ते 9 कार्यक्रम मी विविध ठेवले होते. कसाही दिवस आज आध्यात्मिक सेवेत जावा आणि राहिलेल्या आणि नवीन आलेल्या भाविकांना एक आध्यात्मिक सेवेचा आनंद पिठापूरसारख्या मोक्ष मिळवून देणाऱ्या तीर्थक्षेत्री मिळावा ही मनापासून प्रार्थना होती, इच्छा होती. पण भाविक आले नाहीत. अखेर निर्णय त्यांचा, विचार त्यांचा, आचार त्यांचा. आज जर काही भाविक या कार्यक्रमात उपस्थित राहिले असते तर त्यांना पिठापूरला आल्याचा एक आनंद पण झाला असता आणि आध्यात्मिक सेवेचा लाभसुद्धा झाला असता. या अगोदर मी असंख्य व्हिडिओ केलेले आहेत. वारंवार प्रबोधनाद्वारे सत्य परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला म्हणावं तसं यश येत नाही. परंतु यश जरी आलं नाही तरी माझं काम आहे की प्रयत्न करणे आणि तुम्ही प्रयत्न करत राहणार. नुसतं बसायचं असतं, बाकी सगळ्या व्यवस्था आहेत. लोक का कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत त्याचं आश्चर्य वाटतं. पण आता हे बरं वाटतं, पण शेवटच्या काळामध्ये परमेश्वर मदतीला धावून येत नाही, कारण कर्मच चांगलं झालेलं नसतं. म्हणून जागरूक करणं, वारंवार सांगणं, वेळ जातो, त्रास होतो, वेळापत्रक बदलतं, या जरी गोष्टी असल्या तरी शेवटी आपण चांगलं कर्म करत राहायचं, करणार म्हणून हा प्रयत्न असतो. आजची परिस्थिती तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आजही पिठापूरमध्ये आज एक 150-200 भाविक आहेत, पण जागेवर कोणी नाही, सगळेजण फिरायला गेलेत. सकाळी 6 वाजल्यापासून सगळे फिरायला गेलेत. त्यामुळं ज्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला भाविकांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं ते राहिलेले नाहीत. म्हणून इतर भाविकांनासुद्धा कळावं म्हणून फोटोसह आणि मी जे प्रयत्न केले ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला. तुम्ही कोणत्याही तीर्थक्षेत्री जा, पण तिथं उपासना करा, देवाच्या सानिध्यात राहा, देवासमोर बसा, चांगल्यातलं चांगलं करण्याचा प्रयत्न करा. कारण वारंवार तुम्हाला तीर्थक्षेत्री संसार असल्यामुळे जाणं होत नाही. जायचं म्हटलं तर अनेक अडचणी निर्माण होतात. गेल्यानंतर जर वेळ दिला नाही, वेळ पाळला नाही तर इतक्या लांब येऊन आपली यात्रा सफल होत नाही. भाविकांनी अनेक वेळा विचार करावा. एकतर गेलं तर देवाला जास्तीत जास्त वेळ द्यावा, देवाला वेळ देवाचं सानिध्य राहण्याचा प्रयत्न करावा आणि उपासनेवर भर द्यावा. देव भावाचा भुकेला आहे, देव आपल्या प्रार्थनेला धावून येतो, हे अनेक ग्रंथात सांगितलेलं आहे. परंतु वारंवार सांगूनसुद्धा जर काही भक्त याकडे दुर्लक्ष करत असेल तर कुणाला त्रास होणार तो त्यांनाच होणार आहे. मग लाखो रुपये खर्च होतात, मानसिक ताप होतो, अमुक होतं, तमुक होतं. विशेष म्हणजे कुरवपूर आणि पिठापूर सध्या कलियुगाचे जे तारक आहेत, श्रीपाद श्री वल्लभांची स्थानं आहेत, अनेक सोयी आहेत, काही गैरसोयी पण आहेत, परंतु या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभतं ते केवळ श्रीपाद वल्लभांच्या निमंत्रणामुळं. आणि असं भाग्य लाभणारे जे पिठापूरला येतात त्यांनी उपासना करावी, नामस्मरण करावं, सानिध्यात राहावं, वाचन करावं, मन शांत ठेवावं. कारण हा सगळा जो फायदा होणार आहे तो तुम्हाला वैयक्तिक होणार आहे. परत परत अनेक अडचणीमुळे येणं शक्य होत नाही. आणि ही संधी जर आयुष्यातली आपण वाया घालवत असेल तर दुर्भाग्य समजायचं. काल परवा 2-3 दिवस मी पिठापूरला जे पाहत होतो, पाहिल्यानंतर दुःख होतं. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर किंवा कालचा व्हिडिओ ऐकल्यानंतर काहींना आवडेल, काहींना आवडणार नाही, परंतु जे आहे ते सत्य सांगणं, इतर लोकांना कळणं महत्त्वाचं आहे. कारण जो आनंद काही भाविक पिठापूरला येऊन घेतात, वारंवार अधूनमधून येतात, त्यांना या क्षेत्राचा महिमा आहे. ज्यांना यायची संधी मिळाली त्यांनी काहींनी किंवा बऱ्याच अंशी लोकांनी संधी वाया घालवली आहे. परंतु यापुढंसुद्धा भविष्यात ज्यांना येण्याची संधी मिळणार आहे त्यांनी खूप विचार करावा. इतर हिंडणं फिरणं, खरेदी करणं, अमुक तमुक ते इतर ठिकाणी कुठेही होतं.
पण इथं फक्त सानिध्य, वाचन, उपासना महत्त्वाची आणि इथं आल्यानंतर तेही करायला हरकत नाही, त्याच्यासाठी एक दिवस राखून ठेवावा. लोक इतक्या लांबून येतात, सगळं जाऊन येऊन जवळजवळ 72 ते 80 96 तास जातात, पण देवासाठी 96 मिनटंसुद्धा देत नाहीत. 96 तास जर आपले पिठापूरला येण्या आणि जाण्यासाठी, इथं राहण्यासाठी जात असतील तर श्रीपादांना एक तास तरी पूर्णपणे द्यायला पाहिजे, तेवढासुद्धा भाविक देत नाहीत. मी गणित सांगत असतो, मी लोकांना वस्तुस्थिती सांगत असतो. राग येणाऱ्याला येतो, तो काहीतरी असे कॉमेंट्स करतो, पण सत्य आहे ते सत्यच राहतं. तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभांचा आशीर्वाद मिळावा. कलियुगाचे तारक आहेत, त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं आणि कुटुंबाचं कल्याण करून घेण्याची आपल्याला ही संधी आहे, ही संधी वाया जाऊ नये म्हणून हा सांगण्याचा हेतू आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.